मित्रांनो नमस्कार सगळ्यांना. तर आपण आलेलो आहे रावसाहेब दानवे दादा यांच्या मुलीच्या घरी साप पकडण्यासाठी. तर बघूया साप कोणता आहे आणि साप कुठे जाऊन बसला आहे ते तर तुम्ही बघू शकता. त्यामुळे आणि साप तीन दिवसापासून घरामध्ये आहे मित्रांनो. तर बघा आपण कशा प्रकारे त्या सापाला रेस्क्यू करतो.
तुमको समझ नहीं आना दादा, मैं तीन दिन से यहाँ अंदर हूँ, मगर मैंने फोन करा के तुमको
हो, तीन दिवस झाले ना बा, परेशान आहे.
हा, एकच जागेवर आहे.
मगर आज नहीं.
हा, कसं आहे, याच्यामध्ये होता किचन मध्ये.
चला ना मग
हो.
करून टाका बंद.
हाँ.
किचन मध्ये राहिला बाथरूम मध्ये ना हवं.
भैया आराम से ठप में लाइट लगा एक मिनट.
पीछे का लाइट लगाना अंदर का. कहाँ पे है?
ते हसते त्या जाळीत.
भैया वो जाली के अंदर है. कितना बड़ा भैया मालूम?
जाळी बारीक एकदा
एकदम छोटा सा है. है का
धरलं गं बाई त्याने. बाबू.
भैया? बोतल दो है ना भैया?
हाँ, दो ना.
तर ये ये घर किसका है भैया?
हाँ भैया, ये राव साहब दानवे जो रेलवे राज्य मंत्री है उनकी बच्ची.
घर किसका है ये? हम्म. बघा मित्रांनो, आपण रावसाहेब दानवे यांच्या घरामध्ये आलेलो आहे. तर यांच्या घराच्या बाथरूममध्ये छोटासा साप निघला होता. तर बघा त्यांचं घर, तुम्ही त्यांच्या मुलीचं घर आहे. रावसाहेब दानवे दानवे यांच्या मुलीचं घर आहे बघा मित्रांनो. तर
कसं आला बाहेर? इतकं लहान आहे इतकं
हम्म? हा छोटा साप आहे.
प्युअर
हा पाण्यातला साप आहे, हा दिवड जातीचा.
बोल ना.
सिटी का
तर राय
भैया ये
बरं आहे का?
हा
यो रे भैया.
कल से है. हाँ भैया, सांप है ना.
आलो आलो. अरे, साप निघला होता, ते धरत होतो रे इथं मित्र.
आपल्याला कॅमेरा नाही ना.
ए जे.
मी नाही रे. कोणता आहे रे तो?
हा चिकेट किल बॅक आहे, पानदिवड, दिवड साप आहे हा.
हा, बोल ना.
हे साप पाण्यात तर त्याही पाऊस आलता त्याही झालं ते.
हां.
नाही हाव ना, ते याच्यातून आला तो नालीतून.
हां.
नानी बाबा.
हम्म.
हां.
चालू राहू दे. काहीतरी बॉटल वगैरे द्या ना रिकामी.
हां.
बाटलं.
फोटो कशाला?
भाऊला दाखवला.
बरं बरं, ठीक.
त्यांना फोटो सेंड करा.
हा, दाखवा.
भाऊला दाखवला भाऊसाठी.
नाही,
काय झालं? कट करू का?
नाही, चालू राहू.
शूटिंग व्हायली.
हा.
एकदम जवळ घ्या.
भैया फोन पे कर देंगे आपको. अरे भैया
इशारे तर
काय
घर पे
नाही, इशारे.
मग करते फोन पे.
एक व्हिडिओ कॉल.
किती चपळ बघ ना ते.
हो बाबा ना.
दोन दिवसापासून इथेच आहे.
दोन मिनिटं खाली.
दोन दिवसाला बाहेर किचन मध्ये निघला, किचन मध्ये
हां, बरं झालं पळाला नाही तर.
ए
निघला.
मारले नाही आम्ही, फक्त वर यायचं आणि परत जायचं ते
काय?
थांब ना.
आहे का नाही? दोन दिवसापासून तिथेच.
हा, दोन दिवसांनी परेशान आहे बाबा ते.
भैया भैया
हं.
तिकडून ये आता. आणि डबल फाईव्ह झिरो फाईव्ह मध्ये करा. कोणीच नाही का इथं आता सध्याला?
नहीं, अभी भैया है ना, आर्यमन भैया है ना,
आम्हीच फक्त मामा आणि आम्ही.
हा का?
अभी बाहर गए.
बाहेर गए.
दस मिनट हो रहे भैया, मैं फोन लगाया ना.
बाहेर गेले.
तिकडून मागून घे झिरो फाईव्ह एक्स.
हे सगळं जुनं बघा.
कौन सी जात है भैया?
युट्यूबवर दाखवते.
हा दिवड आहे, हा युट्यूबवर होता भैया.
दाखवा ना आता.
हा
आपले
हा सगळीकडे युट्यूब चॅनल.
युट्यूबला बरं, आम्हाला बी येऊ द्या,
हा.
सगळ्यांना येऊ दे व्हिडिओ.
आमची शूटिंग करा ना.
आम्हाला बी येऊ द्या. तुमचा मोबाईल
आमचा मोबाईल
तुमची शूटिंग, हा या ना, तुमची तुम्ही पण
बस
आपण नंबर दे त्याला.
या. या जवळ या, इकडं या, इकडे इकडे या जवळ.
मग हा. हा.
नका, सगळे लोक
या इकडे.
आमचा बी आहे.
नका.
नाही.
राहू दे मग जाईल.
रेडी आहे ना? ओके सर, बरं बरं.
नाही, तसं काय नसतं. तर अं, हा साप कधी दिसला होता तुम्हाला?
हे दोन दिवस
हो, दोन.
दोन दिवस झाला दिसला.
दोन दिवसापासून कुठे होता?
किचन मध्ये दिसला.
हो का?
एक दिवस मुक्काम किचन मध्ये केलं त्याने, त्याच्यानंतर मग
हा.
पण आम्ही म्हटलं मोठा असेल, आम्ही खूप
बाथरूमला गेलो.
अच्छा अच्छा.
पाहिलं त्याला तिथे.
नाही, मी मागच्या वेळेस साप पकडण्यासाठी तिथं आलो होतो. माझी कॅन्टीन सोडून आलो होतो.
हा, इथं इथं
ते खूप मोठं होतं दादा,
हा हा, ते मोठा होता वाटतं.
हा, मोठा होता.
पाणी पण टाकलं आपण त्याच्यात.
सगळं प्रयत्न केले होते.
उन्हाळ्याचे दिवस होते बघा, मी, तुम्ही आणि अनिल.
ते लय मोठा होता.
सगळे प्रयत्न केले होते. मला बोलवलं एवढं लांबून मी आलो, पण त्यांनी मला नाही का काही चार्जेस न देता मला तसंच पाठवलं.
हो ना,
फक्त चाळीस पन्नास रुपये देऊ लागले ते. आता एवढे जर मी हॉटेल सोडून यायला लागलो, चाळीस पन्नास रुपयात होईल का? तुम्ही विचार करा ना.
ते पकडले गेले नाही ना मग त्या हिशोबाने.
पण पेट्रोल तर माझं थोडे फुकट फुकट आलं का मला पेट्रोल?
नाही बरोबर. मी ते दिले होते तुम्हाला, तुम्ही म्हणले मामा तुम्हाला झालं तर तुम्ही
बोल ना. हा हॅलो, बोला ना.
तुम्हालाच राहू द्या म्हणलं चहा पाणी प्यायला. मी घेतले का नाही घेतले?
बोला ना.
चार सत्तर रुपये दिले.
पण ते आणि ते फक्त चाळीस पन्नास रुपये द्यायला लागले.
हो.
मग याच्यापेक्षा आपल्यासारखे गरीब बरे नाही का?
आता किती चार्जेस देऊ तुमचे?
हम्म?
किती?
आपल्या घरात तर दोनशे रुपये दिले ते.
फोन पे हेच आहे ना नंबर?
हो, येस.
आम्ही दोनशे रुपये दिले.
सांगतो मी भैयाला.
कट कर.